नमस्कार, मी अच्युत भोसले आणि आपल्यासोबत आहेत आज शिरीषजी गादिया. गादिया हे नाव औरंगाबाद आणि अलीकडच्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सगळ्यांना माहिती आहे. एकेकाळी वह्या, पुस्तकं किंवा इतर कुठल्याही शैक्षणिक साहित्यामध्ये गादिया नाव यायचं. हा गादियांचा परिचय तेव्हापासून या शहराला आहे. प्राध्यापक प्रिन्सिपल KD Gadia हे जे नाव आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आणखी एका गोष्टीसाठी गादिया परिवार किंवा गादिया हे नाव शहरवासियांना माहिती आहे, ते म्हणजे म्हैसमाळचं बालाजी मंदिर. बालाजी मंदिर लागून गादिया हे नाव यायचं. त्यानंतर गादिया आणखी एका वेगळ्या नावासाठी प्रसिद्ध झालं, म्हणजे गादिया बिल्डर्स. गादिया हे नाव स्वर्गीय गिरीशजी गादिया आणि त्यानंतर शिरीषजी गादिया यांनी नावारूपाला आणलं. आज गादिया ग्रुपचे अनेक व्यवसाय आहेत. आपण गादिया या नावाभोवती जे जे काही व्यावसायिक नावं जोडलेली आहेत याबद्दल आपण आज या प्रसंगी आपल्यासोबत शिरीषजी गादिया आहे, आपण त्यांनाच विचारूयात की गादिया या नावाचा नेमका परिचय काय आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
आम्हाला थोडी अशी माहिती द्या की गादिया हे नाव शहराला खूप माहिती आहे, पण गादिया हे कोणत्या कोणत्या गोष्टीशी नाव जोडलेलं आहे?
सर्वात पहिले तर आमच्या गादिया या आडनावची आम्ही जो समजतो ती ओळख आमच्या वडिलांपासून प्राचार्य खिवराजजी दगडूरामजी गादिया यांच्यापासून आहे. आमच्या वडिलांनी शून्यातनं एक जगाची निर्मिती केली होती आणि शिक्षणाचं महत्त्व त्या काळात समजून त्यांनी स्वतःचा, स्वतःच्या परिवाराचा, स्वतःच्या भाऊ बहिणींच्या परिवाराचा जो एक चारित्र्य घडवलं आणि त्यांना शिक्षणाच्या महत्त्वाने त्यांची उन्नती केली. तसं बघितलं तर आमच्या सगळ्या आजच्या डेव्हलपमेंटचा बेस आमचे वडील प्राचार्य खिवराजजी गादिया आहेत. त्यांनी दिलेली शिकवण, त्यांनी केलेले परिश्रम आणि जे काही संस्कार आईवडिलांनी दिले त्यामुळे सध्या आम्ही बांधकाम क्षेत्रात आहोत. मागच्या 37 वर्षापासून गादिया बिल्डर्सच्या नावाने माझे बंधू श्री गिरीश गादिया यांनी हा व्यवसाय सुरू केला. औरंगाबाद आणि पुण्यामध्ये त्यांच्या काळात त्यांनी हा व्यवसाय खूप उच्च स्तराला नेला आणि त्यापुढे दुर्दैवाने त्यांचे 2014ला निधन झाले. आणि त्याच्यानंतर आता आम्ही गादिया ग्रुपच्या नावाने औरंगाबाद येथे गोलवाडी परिसरात साधारण 20-22 प्रोजेक्ट करतोय, काही पूर्ण केलेत आणि काही येणार आहेत. तथापि आम्ही आता एक नवीन संकल्पना घेऊन आलेलो आहोत, वेडिंग मेंबरशिपची, म्हणजे लग्नाची मेंबरशिप. हे आम्ही आमचं मंगलम ढोरेगाव येथे मंगलम वेडिंग डेस्टिनेशन क्लब हे तयार करतोय. साधारण जानेवारी फेब्रुवारी महिन्यात त्याचा पहिला टप्पा पूर्ण होईल. आणि त्यासोबत आम्ही आता नुकतंच कर्जत रोडवर जुन्या पुणा मुंबई हायवेच्या जवळ एक चौक म्हणून गाव आहे, तर जुन्या हायवेपासून फक्त 900 मीटरवरती आम्ही आता काही रहिवाशी डेव्हलप प्लॉटच्या स्कीम सुरू केलेल्या आहेत.
गादिया ग्रुपने प्रचंड यश मिळवलं, तर या यशाचं कारण काय?
प्रचंड असं म्हणता येणार नाही, यशाला पूर्णत्व आम्ही मानणारे लोक नाही, पण जे काय आहे ते सगळ्यांच्या समोर आहे. माझ्या मते या यशाचं श्रेय सगळं माझ्या आईवडिलांना जातं. मुळात आमच्या आयुष्यात जे काही चांगलं घडतंय किंवा घडलंय ते त्यांच्या संस्कारामुळं आणि त्यांनी जे आम्हाला जी काही शरीररूपाने जी बुद्धिमत्ता सगळी जी दिलेली आहे, तर हे जे काही आपण ज्याला यश मानता, आम्ही याला थोडीफार उपलब्धी मानतो, तेच आमच्या आईवडिलांमुळे आहे.
आई वडिलांच्या तुमच्याकडून काय अपेक्षा होत्या?
आईवडिलांच्या अपेक्षा, माझं लहानपण एक थोडंसं वेगळं गेलं, लाडात गेलं. आईवडिलांनी मोठे बंधू होते सगळे काम करायला, तर एवढं करिअरबद्दल मी पण कधी विचार केलेला नव्हता. आईवडिलांना, माझ्या वडिलांना माझी चिंता वाटायची की मी त्यावेळेस स्पोर्ट्समध्ये फार इंटरेस्ट होता.
अच्छा.
मी क्रिकेट, बॅडमिंटन खेळायचो आणि घरातल्या व्यवसायात माझं लक्ष नव्हतं. साधारण 20, 21, 22 वर्षापर्यंत माझे सगळे भाऊ कामाला लागले होते, पण मी माझं लक्ष जास्त खेळण्यात होतं.
अच्छा.
तर वडिलांना नेहमी चिंता असायची की बाबा याचं भविष्य काय होईल. वडील साशंक असायचे की बाबा हा पुढं आयुष्यात काही बिझनेस किंवा काही स्वतःच्या परिवारासाठी चारित्र्य काळात 1999ला त्यांना हार्ट अटॅक आला होता आणि हॉस्पिटलाइज होते. त्यावेळेस मी त्यांच्याकडे होतो.
त्यांनी एक इच्छा शेवटची इच्छा म्हणून का असं मी समजतो. मी सर्वात धाकटा होतो आणि 1994पासून मी परिवारापासून विभक्त होऊन स्वतंत्र काम करत होतो. माझी आर्थिक क्षमताही एक लिमिटेड होती, परंतु त्यांनी माझ्याकडं एक इच्छा बोलवून दाखवली की मला एक माझं लहानपणीचं शिक्षण आहे फार विपरीत परिस्थितीत गेलं. मला चौथीपर्यंत रोज सकाळी 8 किलोमीटर पायी जाऊन शाळा करावं लागत होती. तर ह्या पद्धत माझी एक भावना आहे की ग्रामीण क्षेत्रात आपल्याला एक 100 मुलांसाठी, त्यांची इच्छा होती म्हैसमाळ येथे 100 मुलांसाठी एक residential school free of cost करायची. आणि मागच्या 2 वर्षापासून आम्ही त्याचं काम चालू केलं आहे. काम बऱ्याच प्रगतीपथावर आहे. आता या येत्या अकॅडमिक इयरमध्ये ती शाळा आम्ही सुरू करतो आहे आणि याची मॅनेजमेंट इस्कॉनला देतो आहे. तर मला वाटतं की माझ्या आयुष्याची खरी कमाई ती आहे.
आता दोन्ही मुलं कर्ते झालेत, तर त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
अपेक्षा ठेवण्यासारखं मला काही वाटत नाही, कारण की मला ज्या काही सामान्य आईबापांच्या मुलांकडे अपेक्षा असतात त्याच्यापेक्षा जास्तच माझे मुलं मला डिलिव्हर करतात, हा माझा अनुभव आहे. तर त्यांच्या बाबतीत मी खूप सुखी, समाधानी आणि आश्वस्त आहे सगळ्या गोष्टी.
अच्छा. नवीन पिढी आता तुमची कामाला येते, मुलांची मुलंही, यांना काही तुम्ही काही तुमचा संदेश, मार्गदर्शन असं काही आहे का काही?
यांना एवढं मार्गदर्शन संदेश करणारा सारखा एवढा मोठा मी नाही आहे, परंतु एक माणुसकीच्या नात्याने आणि एक समाजाच्या प्रती काहीतरी आपल्याला समाज घडवण्याच्या दृष्टीने एक एक विचार म्हणून मी मांडतो की नवीन मुलांना जसं तुम्ही आज जर माझ्याकडं बघता तर निश्चित तुम्ही या भ्रमात राहू शकता की ह्या माणसाला नशिबाने किती दिलं किंवा हा माणूस किती कमवू शकला किंवा ह्या माणसाला काय ऐश्वर मिळालं. माझं म्हणणं आहे की हे सगळ्यांना मिळू शकतं. तुम्ही थोडंफार कमी जास्त मिळेल, थोडा नशिबाचा भाग निश्चित असतो, परंतु याच्यामध्ये महत्त्वाचं माणसाची नियत. तुम्ही एक प्रामाणिक नियत ठेवून काम करा, कोणत्याही फील्डमध्ये करा, आणि तुम्ही ज्या फील्डमध्ये काम करता त्याच्यात जास्तीत जास्त वरचं स्थान मिळायचे स्वप्न मनात ठेवा, त्या दृष्टीने प्रयत्न करा. ते प्रयत्न करत असताना 10 प्रयत्नातनं तुमचे 8 फेल होतील तरी चालेल, 2 सक्सेस झाले तरी तुमचं आयुष्य सक्सेस होऊ शकतं. फक्त एक प्रयत्न फेल झाला म्हणून निराश होऊ नका आणि प्रयत्न करायचं सोडू नका. प्रामाणिकपणा ठेवा, हार्डवर्किंग ठेवा. बाकी सगळं किती चॅलेंज असो, आपण ह्या जर गोष्टी पाळल्या तर आपण आपल्यापुरतं, आपल्या परिवारापुरतं आणि आपल्याला आनंदी राहावं इतकं आपण करू शकतो.
तुमचा प्रगतीचा चढता आलेख, त्याचा मीही एक स्वतः साक्षीदार आहे.
पण हा आलेख कायमच उंचावत असताना असं कधी झालं नसेल की संकट तुमच्यावर आलीच नाही. अशा संकटाच्या काळात तुम्हाला कोणत्या लोकांनी मदत केली?
असं मी तर तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की व्यवसाय म्हटलं की व्यवसायाची आणि संकटाचे साथ आहेच. मग ती इंडस्ट्री असो, ट्रेडिंग असो, कोणताही व्यवसाय असो, कारण की व्यवसाय हा एक जोखीम घेऊन केलेलंच काम असतं. तर आम्हालाही अनेकदा अपडाऊन आलेत आणि भविष्यात येऊ पण शकतात. आम्ही सगळ्यासाठी आपण प्रिपेअर राहिलं पाहिजे आणि तशी मानसिकता जर माणसाने ठेवली तर यशानंतर काही अडचणी आल्या तर माणसाला ते सहज पेलवता येतं.
हम्म.
सो दुर्दैवाने कोविडच्या काळात सगळ्यांनाच अडचणी आल्या, आम्हालाही पण आल्या.
हम्म.
2 वर्ष आम्ही फार संघर्ष केला, कारण की सगळं लॉकडाऊन होतं, बँकेच्या रकमेवर व्याज चालू होतं, सरकारने अनेक घोषणा केल्या पण त्या काही आमच्यापर्यंत पोहोचू शकल्या नाही आणि आम्हाला त्याचं काही सुखदुःख नाही, आम्ही कोणाला ब्लेम करत नाही, सगळ्यांवरच आलेली परिस्थिती होती.
हम्म. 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 हम्म.
परंतु तो खाली काळ बसू नये म्हणून त्यावेळेस आम्ही क्लाउड किचन नावाची संकल्पना तयार केली.
हो.
बरीच मोठी गुंतवणूक करून आम्ही औरंगाबाद आणि मुंबईला काम सुरू केलं. त्या काळात एक आम्हाला वाटलं की याला एक पोटेन्शियल बिझनेसला मिळेल. आम्ही बऱ्याच प्रमाणात यशस्वी झालो.
हम्म.
दुर्दैवाने कोविडचा काळ लांबल्यामुळं ती आम्हाला संकल्पना नुकसानदायक वाटू लागली.
हम्म. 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 अच्छा.
दुसरी आम्हाला आमच्यासाठी बिझनेसच्या अनेक प्रायोरिटी सुरुवातीपासून होत्या, तर आम्ही आमची दुसरी प्रायोरिटी सुरू केली आमच्या रिअल इस्टेट बिझनेसची.
हां. हम्म.
आणि मला तेच म्हणायचं की आपल्याला आपल्या प्राथमिकता ओळखता आल्या पाहिजे वेळ काळानुसार. आपण एका फ्रेममध्ये बसलो नाही पाहिजे.
हम्म. हम्म.
यश अपयश हे तर प्रत्येकाच्या जीवनात लागलेले आहेत. माझे मित्र आहेत ऋषी बागलाजी, आज बागला इंडस्ट्री फार मोठी आहे.
हम्म. हम्म.
नुकतीच त्यांनी 1000 करोड रुपयाला एक त्यांचा युनिट सेल केला. एवढ्या मोठ्या व्यक्तीला एकदा मी सहज बोललो असं की मला दोन असं असं आता त्या काळात मी त्यांच्याकडे माझी भावना व्यक्त केली होती, मला लॉस आला, मी असं केलं. तर त्यांनी मला सांगितलं की मला इथं हे माझी इंडस्ट्री सेटल व्हायच्या अगोदर माझ्या 20 धंद्यात लॉस आला, तर हे याच्यातनं तुम्ही हे नका जाऊ म्हणे, निराश होऊ नका.
अच्छा.
लॉस प्रॉफिट गेन हे फक्त तुम्ही तुमची नियत साफ ठेवा. लोकांचे जे काही कमिटमेंट आहे थोडं पुढं मागं जरी झालं तरी कमिटमेंट करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करा. आणि आम्ही त्याप्रमाणेच केलं.
अच्छा.
आता आम्ही त्या बॅड पॅचमधनं जवळपास बाहेर निघालो.
अच्छा. तुम्ही मध्ये क्रेडाईचे अध्यक्ष होते, बांधकाम क्षेत्राशी खूप जवळून संबंध तुमचा आलेला आहे, आजही चालू आहे. तर नेमके अशा कुठले आव्हान आहेत बांधकाम क्षेत्रासमोर?
बघा, बांधकाम क्षेत्रात आव्हानं आता मी सांगण्यासारखं काही नाविन्य त्यात राहिलं नाही, प्रत्येकाला सगळ्यांना माहीत आहे.
हे काय झालं की हे बँकेसाठी नॉन प्रायोरिटी सेक्टरचं प्रॉडक्ट झालेलं आहे. घर तयार झाल्यानंतर कर्ज द्यायला सगळे तयार आहे, पण खरी कसोटी घर तयार करण्यापर्यंत, जमीन घेतल्यानंतर परवानग्या घ्यायला जो कालावधी लागतो त्या कालावधीमध्ये त्या जमिनीच्या गुंतवणुकीचं व्याज ते बऱ्याच बिल्डर्सला फार अवघड होतं.
हां. हं.
परवानग्याला मिळणारा उशीर आणि सर्व परवानगी झाल्याशिवाय आम्हाला आमचा सेलचा पूर्ण पैसा पण हातात येऊ शकत नाही. आणि बँक्स फायनान्स करते आफ्टर कम्प्लिशन किंवा मग सगळ्या परवानग्या आल्यानंतर पैसे द्यायला सुरू करते.
हं, हं, हं.
बऱ्याच वेळेस काय होतं की मल्टी स्टोरेज बिल्डिंगमध्ये 100 फ्लॅटची बिल्डिंग आहे, 50 आणि 10-20 फ्लॅट विकले गेले, पण बांधकाम करताना त्या 100 फ्लॅटचं बांधकाम करावं लागतं.
हो.
तर बांधकाम करणाऱ्या माझ्या बिल्डर बंधूंसाठी तर म्हणजे मला तर वाटतं की हे म्हणजे एक प्रकारचं फार मोठं आव्हानच स्वतःहून पेलून घ्यायचं, एक त्रास स्वतःहून पेलून घ्यायचा, ह्या प्रकारची गोष्ट आहे.
हं, हं, हं.
आता मार्केटमध्ये तुम्हाला एक असं दिसेल की बिल्डर हा कायम फंड्सच्या शॉर्टेजमध्ये असतो.
हं, हं, हं.
त्याला कारण आहे की त्याची जी गुंतवणूक आहे ती त्याला लागत असते आणि ते काम पुढं न्यायचं असतं, टाईम बाउंडमध्ये न्यायचं असतं.
हं.
सगळ्या टाईम फ्रेमचं बंधन फक्त एकट्या बिल्डरवर असतं.
हो, हो.
10 पैकी 2 फ्लॅट ओनरनी जर पेमेंट लेट दिलं नाही, लेट दिलं तर त्याचं बर्डन इतर 8 लोक त्या 2 फ्लॅटवर आलं नाही टाकत, ते ते बिल्डरवरच टाकतात.
नक्की, नक्की.
तर ह्या प्रकारच्या अनेक कसरती आहेत.
बरं, बरं.
शासनाचा, महानगरपालिकेचा बिल्डरकडे बघायचा दृष्टिकोन, परवानग्या घेताना होणारे त्रास आणि या सगळ्या गोष्टी फार आव्हानात्मक आहेत.
हं, हं, हं. हं, हं, हं.
पण एक गोष्ट आहे की आपल्याकडे जो असलेला लोकसंख्येचा एवढा मोठा आकडा हे आमच्यासाठी एक पॉझिटिव्ह आहे, कारण की घरांची, प्लॉटची डिमांड ही कायम राहणार, ही कधी संपणार नाही.
हं, हं, हं. हो, हो. हो.
तर आमच्या व्यवसायाला वाढण्यासाठी भरपूर पुढं पोटेन्शियल आहे.
बरं. मी पर्टिक्युलर तुम्हाला असा प्रश्न विचारेल की शून्यातून विश्वनिर्माण करताना तुम्हाला सगळ्यात मोठी अडचण कोणती आली?
सगळ्यात मोठी अडचण म्हणजे इनिशियल पिरियड फार स्ट्रगलफुल होता, परंतु त्यावेळेस मला काही लोकांच्या अजूनही आठवणीत आहे की त्या लोकांनी माझा हात धरून नेलं.
हं.
त्यात माझे मित्र, माझे जुने पार्टनर श्री रवी सांकला जे आहेत, नंदकिशोर पाटील माझे एक अर्बन डेव्हलपमेंट मिनिस्ट्रीमध्ये अंडर सेक्रेटरी होते, ते आहेत.
हं.
आमचे सुधीर ठाकरे साहेब आहेत, चीफ सेक्रेटरींचे हे होते, नंतर ते सेक्रेटरी म्हणून रिटायर झाले.
हं.
माझे मित्र अनिल बजाज आहेत, माझे महेंद्र सुराणांनी मला सुरुवातीला मार्केटमध्ये एक नाव देताना खूप चांगली प्रेम ठेवलं, विश्वास ठेवला माझ्यावर.
अच्छा.
अशा अनेक लोकांच्या मदतीने आम्ही आत्तापर्यंत आलो आहोत. आमचे SM Rathod आहेत, एडलॉर बाईसाहेब आहेत, या सगळ्या लोकांच्या मदतीने आम्ही आलो. आणि आत्ताही अडचणीच्या काळात आमचे आता कोविडच्या काळात आमचे मित्र विक्रम सावते, त्यांनी पण आम्हाला बरीच मदत केली. आणि मदत करणारे अनंत आहेत. आणि आम्ही प्रत्येकाला त्या मदतीची आम्हाला जाणीव कायम राहते, राहायला पाहिजे, राहते आणि राहणार.
तुमचं मी नेहमी एक व्यक्तिमत्व म्हणून जेव्हा मी पाहतो तुमच्याकडं, तुम्हाला अनुभवलेलं आहे मी, तर तुम्ही एक आनंदी तुमचं एक कल्चर आहे वागण्याचं, बोलण्याचं. तर तुमच्या आयुष्यात तुम्ही कुणाशी स्पर्धा केली की नाही?
नाही नाही नाही, खरं सांगतो मी कोणाशी स्पर्धा केली नाही. आणि कधी अशा अपेक्षाही मला नाही वाटत की मी काही टार्गेट करून केलं आयुष्यात. आजही काही नाही आहे. काम करायचं, काम करत राहायचं. एक धोका पत्करण्याचा एक स्वभाव आहे, त्यात अनेक वेळेस दगाफटकाही झाला, पण तो दगाफटका सहन करण्याची क्षमताही देवाने दिली. आणि आता तर मला माझे दोन मुलं माझ्याबरोबर आलीत कामाला, माझी मिसेस माझी काम करते माझ्याबरोबर. माझ्या मिसेसने मला माझ्या प्रत्येक आयुष्याच्या कठीण प्रसंगात अगदी खूप साथ दिली. तर त्यामुळं आता मला त्या गोष्टीचं एवढं काही वाटत नाही.
तुम्ही यश मिळवलं, पण तुमच्या अखेर यशाची व्याख्या काय आहे? आणखी तुम्हाला किती यश मिळवायचं आहे?
नाही नाही, असं काही नाही. मी तर प्रत्येक वेळेस समाधानी राहिलो.